कामगारांच्या अन्यायाविरोधात तीव्र आंदोलनाची चेतावणी. ट्रॅक कंपोनंट कंपनी विरोधात चड्डी मोर्चाचा इशारा. सातपूर एमआयडीसीतील ट्रॅक कंपोनंट्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत काम करणाऱ्या कामगारांनी मार्शल संघटित असंघटित कामगार युनियनच्या माध्यमातून अन्यायाविरोधात आवाज उठवलाय. कामगारांनी केलेल्या गंभीर आरोपानुसार युनियन स्थापन केल्याचा राग मनात धरून कंपनी प्रशासनाने अनेक कामगारांना कोणतीही पूर्वसूचना न देता कामावरून काढून टाकले आहे. कामगारांच्या म्हणण्यानुसार कंपनीमध्ये त्यांच्याकडून सक्तीने सोळा तास काम करून घेतले जाते. पिण्याच्या पाण्याची सुविधा निकृष्ट दर्जाची आहे. सुरक्षेचे कोणतेही साहित्य दिले जात नाही आणि मशीनवर स्किल सर्टिफिकेट नसतानाही जबरदस्तीने काम करून घेतले जाते. परिणामी अनेक अपघात घडले असून काही कामगार अपंग झाले आहेत. अपघातांची नोंद लपवली जात असल्याचाही आरोप करण्यात आलाय. कामगारांनी सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी कामगार उपायुक्त कार्यालयात तक्रार दाखल केली असतानाही आजपर्यंत केवळ तारीख मागे तारीख दिली जात आहे. कंपनी प्रशासनाने लेखी उत्तर देण्यास स्पष्ट नकार दिला असून कामगार उपायुक्त कार्यालयाकडूनही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. या निष्क्रियतेचा निषेध करत आज कामगार दिनाच्या निमित्ताने कामगारांनी मुंडन करून निदर्शने केली. युनियनने शासनाकडे सात मे दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांच्या वीस पेक्षा जास्त मागण्या मान्य करण्याची मागणी केली आहे. या मागण्यांमध्ये कामावरून काढलेल्यांना पुनर्नियुक्ती, सोळा तासांचे बंधन हटवणे, नियमित बोनस, सुरक्षा सुविधा, अपघातांची चौकशी, ई एस I C आणि पी एफ सुविधा, स्थानिक कामगारांना पन्नास टक्के प्राधान्य, अनधिकृत बांधकाम हटवणे व इतर अनेक मुद्द्यांचा समावेश आहे. या मागण्यांकडे दुर्लक्ष झाल्यास आठ मे दोन हजार पंचवीस रोजी कामगार उपायुक्त कार्यालय नाशिक येथून मंत्रालय मुंबईपर्यंत चड्डी मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा युनियनचे अध्यक्ष प्रशांत खरात, संतोष निकम, अविनाश पवार, राजेंद्र आहेर आणि सहकाऱ्यांनी दिला आहे.
नमस्कार, मी प्रशांत खरात, राष्ट्रीय शहर उपाध्यक्ष तसेच मार्शल कामगार युनियन संस्थापक अध्यक्ष. मागील तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी ट्रॅक कंपनीत कामगारांवर अन्याय होत होता. त्या दिवशी आम्ही युनियन लावलेली असताना युनियन लावण्याचा राग मनात धरून कंपनी मॅनेजमेंटने आमच्या कामगारांना, युनियनचे सदस्य असलेल्या कामगारांना कंपनीच्या बाहेर काढण्यात आलं. कुठलीही पूर्वकल्पना न देता युनियन लावली, त्यामुळे त्यांच्यावर हा अन्याय जाणीवपूर्वक कंपनी प्रशासन करत आहे. तर वारंवार आम्ही कंपनीच्या विरोधात, या बेकायदेशीर कार कारवाईच्या विरोधात आम्ही माननीय कामगार उपायुक्त यांच्याकडे पत्रव्यवहार केलेला आहे. तिथे आमच्या चार मिटिंगही झाल्या, पण वेळ खाऊ पद्धतीचा कार्यक्रम चालू असून मॅ कामगार उपायुक्त वारंवार त्यांना लेखी अहवाल मागत आहेत. तुमचं जे काही म्हणणं असेल काम कंपनीच्या मॅनेजमेंटनी लेखी द्यावं, परंतु कंपनी मॅनेजमेंट वारंवार कामगार उपायुक्त यांना केराची टोपली दाखवत आहे. कुठल्याही प्रकारे लेखी अहवाल आणि लेखी उत्तर देण्यास तयार होत नाही. तरी देखील कामगार उपायुक्त कंपनी मॅनेजमेंटला पाठीशी घालण्याचं काम करून आम्हाला वीस वीस पंचवीस पंचवीस एक एक महिन्याच्या तारखा देत आहेत. तरी त्याचा निषेध म्हणून आज आम्ही मुंडन आंदोलन करणार होतो आणि आमचा आज कामगार उपायुक्त ते मंत्रालय मुंबई मुख्यमंत्री कार्यालय येथे लॉंग मार्च काढण्याचा निर्णय होता, परंतु पोलिसांनी आमचं मन परिवर्तन केल्यामुळे आणि पॉझिटिव्ह तुमचं कामगारांना न्याय देऊ असं आश्वासन दिल्यामुळे आम्ही त्यांना आठ दिवसाचा वेळ दिलेला आहे. आणि कामगार सुरक्षा विभाग, पी एफ विभाग, एस आय विभाग आणि कार्यकारी अभियंता आणि प्रादेशिक अधिकारी यांनाही पत्रव्यवहार करून कंपनीचं बेकायदेशीर बांधकाम असेल, अतिक्रमण असेल, अनधिकृत पार्किंग असेल आणि कंपनीचे अनधिकृत वृक्षतोड असेल याबद्दलही तक्रार केलेली आहे, परंतु अद्यापही त्यांच्यावरही कुठल्या प्रकारे कारवाई झाली नाही. कामगारांचे ह्या कंपनीमध्ये कॉन्ट्रॅक्ट लेब लेबर हे गार्डनिंग आणि हाऊसकीपिंगचं काम करू शकतात, परंतु हे कॉन्ट्रॅक्ट लेबर, कंत्राटी लेबर आमचे त्यांना मशीनवर काम दिलं जातं आणि त्यांना कुठलंही स्किल सर्टिफिकेट नसताना देखील त्यांच्या जीवाशी खेळ हे कंपनी मॅनेजमेंट करत आहे. त्यामुळे आम्ही कामगार उपायुक्तांना विनंती केलेली आहे की कंत्राटी कामगारांनी मशीनवर काम करण्यात तात्काळ बंदी घालण्यात यावी. अशा विविध तक्रारी करूनही यांच्यावर कुठल्याही प्रकारे कारवाई होत नाही. त्यामुळे आज कामगार दिनानिमित्त आम्ही समस्त कामगार यांच्या वतीने आणि आमच्या मार्शल कामगार युनियनच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने त्या कामगार अधिकाऱ्यांचा, कामगार सुरक्षा विभाग, प्रादेशिक अधिकारी, कार्यकारी अभि-, अभि-, अधिकारी आणि कामगार उपायुक्त या सर्वांचा निषेध व्यक्त करतो. आणि कामगारांना जर न्याय मिळाला नाही तर येणाऱ्या आठ दिवसात आम्ही कामगार उपायुक्त ते मुख्यमंत्री कार्यालय येथे आम्ही सर्व कामगारांच्या वतीने चड्डी मोर्चा काढण्यात येईल अशी मी शब्द, अ, सर्वांच्या समोर देतो. आणि आठ दिवसात न्याय न मिळाल्यास सर्वांनी चड्डी मोर्चासाठी जाणार आहेत असा आम्ही शब्द देतो. जय हिंद, जय भारत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.